पाचोरा तालुक्यातील Satgaon Dongari येथे इंद्रायणी मित्र मंडळ यावर्षी भव्य नवरात्र उत्सव सादर करत आहे. मंडळाच्या बैठकीत देवीची स्थापना, मंडप सजावट, सांस्कृतिक कार्यक्रम तसेच विविध सामाजिक उपक्रम आयोजित करण्याचा निर्णय या मंडळांनी घेण्यात आलेला आहे. मंडळाकडून यावर्षी गरबा, दांडिया स्पर्धा, भजन, बालनाट्य यासारखे सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत. या विषयावर रक्तदान शिबिर, मोफत आरोग्य तपासणी, स्वच्छता अभियान अशा उपक्रमांद्वारे सामाजिक जबाबदारी पार पडली जाणार आहे. उत्सव शांततेत व शिस्तबद्ध पार पडावा यासाठी पोलीस प्रशासनाशी समन्वय साधत असून तरुणाईतून मोठा उत्सव दिसून येत आहे.
घडवला. ही जागा आपण बघतोय, ही जागा या ठिकाणी स्थायिक एक प्रकारची देवीची जागा आहे आणि हा सर्व परिसरामध्ये या ठिकाणी डेकोरेशन केलेलं आहे. खरं तर या मंडळाचे आध्यात्मिक उपक्रमासोबत सामाजिक अनेक उपक्रम या ठिकाणी राबवले जातात आणि या मित्रमंडळामध्ये एक प्रकारची एकता या ठिकाणी दिसून येते. अतिशय उत्साहपूर्णामध्ये सर्व माता भगिनी असतील, पुरुष असतील, तरुण मंडळी असतील, सर्व या ठिकाणी सहभागी होतात आणि एकजुटीने सर्व कार्य या ठिकाणी पार पडत असतात. खरं तर हा नवरात्र उत्सव म्हणजे आई भगवतीच्या शक्तीचा उत्सव आहे आणि आई भगवतीने देवीने महिषासुराचा वध करून या ठिकाणी देवादिकांना सुखी केलं आणि त्या पद्धतीनं राक्षसी प्रवृत्तीचा नाश केला. आणि या नवरात्र उत्सव केल्यानंतर आपल्यामधील असलेली ज्या ठिकाणी राक्षसी प्रवृत्ती असेल मानवामध्ये, तिचा नायनाट होतो आणि आई भगवतीची उपासना केल्यानंतर आपल्या भक्तांच्या इच्छा पूर्ण होतात. या ठिकाणी रक्तदान शिबिर असेल, आरोग्य शिबिर असेल किंवा या ठिकाणी आता या परिसरामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि ढगफुटीच्या वातावरणामुळे अनेक लोकांचे संसार या परिसरामध्ये उद्ध्वस्त झाले. परंतु या मित्रमंडळाने असा एक उपक्रम हाती घेतला आहे की ज्या ज्या लोकांच्या घरामध्ये पाणी गेलं असेल किंवा ज्या ज्या लोकांना काही या ठिकाणी या ढगफुटीचा जो काही त्रास झालाय, घरामध्ये पाणी गेलं, कोणाचे शेत वाहून गेले, असे अनेक लोकांना मदतीचा हात पुढे एक हात मदतीचा या युक्तीप्रमाणे त्या लोकांना सुद्धा मदत करण्याचा त्यांना हेतू हाती घेतलेला आहे.
पाईपांजवळ कोणीच थांबू नका, बाजूला व्हा पाईपांजवळून.
त्याच्यानंतर ज्यावेळेस पूर आला होता त्यामध्ये हे जे मित्रमंडळ होतं यांनी अनेक प्रकारच्या लोकांना सहकार्य केलं. जे जे लोक अटकलेले होते त्यांना काढण्याचा किंवा गुरंढोरं असेल त्यांना त्या ठिकाणी वाचवण्याचा अतोनात या मित्रमंडळाने प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून अध्यात्मासोबत सामाजिक उपक्रम राबवण्याचा या मित्रमंडळाचा हेतू आहे. आणि अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये या मंडळाचं हे कार्य चालतं. अतिशय मोठ्या संख्येने या ठिकाणी लोक उपस्थित असतात आणि म्हणून मी परिसरातील काही जे भाविभक्त असतील किंवा गावातील भाविभक्त असतील त्यांना विनंती करतो की अवश्य आपण एक वेळेस या ठिकाणी या देवीला, या मित्रमंडळाच्या देवीला आपण नक्की भेट द्या. अतिशय मनमोहक अशी मूर्ती या ठिकाणी स्थानापन्न झालेली आहे आणि या मूर्ती बघल्यानंतर माणसाचं मनही प्रसन्न होतं आणि त्याचा आत्माही शांत होतो. अशी या ठिकाणी ही मूर्ती आपण बघितल्यानंतर आपण स्वतः दर्शन घेऊ शकतात आणि या मित्रमंडळाचा उत्सव बघून या ठिकाणी असं वाटतं की अशाच पद्धतीनं सगळ्या मित्रमंडळामध्ये ऐक्यता असावी, कारण तरुण ज्या ठिकाणी एकत्र येतात त्या ठिकाणी इतिहास घडतो. आतापर्यंतचं असं आहे आणि म्हणून ही मित्रमंडळ एकत्रित येतं. सगळे तरुण मंडळ आहे, चांगल्या पद्धतीने काम करतात, लोकांना सहकार्य करण्याची भावना आहे. असंच यांच्याकडून हे कार्य घडत राहो अशी मी आई भगवतीच्या चरणी या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.
मित्रमंडळ यांच्या माध्यमातून किंवा देवीची आमची आज स्थापना झालेली आहे. या स्थापनेच्या वेळेस सांगू इच्छितो की आम्ही 10 दिवस वेगळे वेगळे उपकरण राबवून आणि वा रक्तदान शिबिर हे ठेवण्यात आलेलं आहे. तिची आम्ही तारीख सांगू. आणि जे <clears throat> हे झालेलं आहे पूरग्रस्तांसाठी जो आमच्या इंद्राणी मित्रमंडळांनी जेवढा बुवा सहकार्य करता आलं आम्हाला तेवढं सहकार्य केलं आणि <clears throat> देवीच्या चरणी प्रार्थना करतो की आता जे घडलं याच्या पुढे घडू नये याची देवीच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.